प्राची बाळा, बाथरूममध्ये भरपूर कपडे पडले आहेत. आज जर ते कपडे धुतले तर उद्यापर्यंत सुकून जातील. रमाताई अगदी व्याकुळ मनाने आपल्या मुलीला म्हणाल्या. आई, मी तर खूप थकली आहे. आज माझ्याकडून मशीनमध्ये कपडेसुद्धा लावले जाणार नाहीत. उद्या बघू, असं म्हणत ती तिच्या खोलीत जाऊ लागली. स्वतःच्या खोलीत झोपलेल्या सुमनने आई आणि मुलीचे बोलणे ऐकले होते. काही दिवसांपूर्वी तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला होता. त्यामुळे ती तिच्या खोलीत आराम करत होती. ती बाळंत असल्याने बाळाचा सांभाळ, इतर कामे या सर्व गोष्टी रमाताईंना एकटीला करणे जमत नव्हते. त्यासाठी त्यांनी त्यांची विवाहित मुलगी प्राचीला मदतीसाठी बोलावून घेतलं होतं. सुमन आणि बाळाचा मसाज आंघोळीसाठी एक बाई ठेवलेली होती. ती सकाळी लवकर येऊन काम करून जायची. घरातील इतर कामे करता करता प्राची खूपच कंटाळून जायची, कारण तिला पूर्वीपासूनच माहेरी आराम करण्याची सवय होती. या कामामुळेच तिच्या माहेरी मन रमत नव्हतं. रमाताई सुद्धा अधूनमधून आजारी राहायच्या, त्यामुळे त्यासुद्धा मुलीला मोठ्या कष्टाने मदत करू शकत होत्या. सुनेची आई विमलताई आणि तिची छोटी बहीण नम्रता सुमनला आणि तिच्या बाळाला पाहण्यासाठी घरी आल्या होत्या. नम्रता हसतमुख मुलगी होती. चुणचुणीत नम्रताला घरातील कामे करण्याची सवय होती. ती घरातील कामांमध्ये मदत करू लागली. संध्याकाळी जेव्हा नम्रताची आई व बहीण परत जाऊ लागल्या तेव्हा रमाताई म्हणाल्या, बाळा नम्रता, तू खूपच हुशार आणि चुणचुणीत आहेस. बाळ सुद्धा तुझ्याकडे शांत राहतं. सासूचे हे बोलणे ऐकून सुमन आपल्या आईला म्हणाली, आई, जर तुला पटत असेल तर काही दिवसांसाठी मी नम्रताला माझ्याकडे ठेवून घेऊ का? त्यामुळे ताई आणि आईंना तिची थोडी मदतसुद्धा होईल. सुमनच्या आईने नम्रताकडे पाहिले तेव्हा नम्रतासुद्धा अगदी आनंदाने म्हणाली, आई, कृपा करून मला येथे काही दिवस राहू दे. मला बाळासोबत खेळायला मिळेल. तशीही माझी परीक्षा संपली आहे. अजून कॉलेजसुद्धा सुरू झालेले नाही. नम्रताचे हे बोलणे ऐकून विमलताईंनी होकारार्थी मान हलवली. त्यानंतर त्या नम्रताला तिथे सोडून निघून गेल्या. नम्रता तिच्या सवयीनुसार पळत पळत आनंदाने कामे करत होती. त्यानंतर ती बाळ आणि ताईसोबत वेळ घालवत असे. 2-3 दिवस तर सर्व काही व्यवस्थित चालू होते. पण हळूहळू प्राचीला नम्रताचं असणं मनाला खटकू लागलं. नम्रता जेव्हा बाळाला घेऊन बसायची तेव्हा प्राची लगेच तिला कोणती ना कोणती कामे सांगायची. नम्रता, जरा कपडे मशीनमध्ये टाक. नम्रता, चहा बनव. जरा हे कपडे इस्त्री कर.
एके दिवशी तर हद्दच झाली. कामवाली मावशी आली नाही म्हणून सर्व भांडी नम्रताच्या समोर ठेवून दोघीही आई आणि मुलगी खोलीत गप्पा मारत बसल्या. नम्रताला काम करण्यात काहीच अडचण नव्हती, पण जेव्हा तिने प्राची आणि रमाबाईंच्या गप्पा ऐकल्या तेव्हा तिच्या डोळ्यातून आपोआप अश्रू येऊ लागले. प्राची रमाताईंना म्हणत होती, आई, वहिनीच्या बहिणीला आधीच बोलावलं असतं तर कामवाली बाईला लावण्याची गरज पडली नसती. माझ्याकडून तर ही भांडी आणि साफसफाई अजिबात होत नाही, पण वहिनीला आणि तिच्या बहिणीला अशी कामं करण्याची सवयच आहे. नम्रताने जेव्हा हे ऐकलं तेव्हा तिला खूप वाईट वाटलं. ती तर बहिणीचं घर हे आपलं घर आहे असं समजून घरातील सर्व कामं करत होती, पण बहिणीच्या नणदेने तिला मोलकरीण समजले. सुमन जरी आराम करत असली तरी तिला तिच्या छोट्या बहिणीसोबत केलेली वागणूक अजिबात आवडत नव्हती. नम्रताला येऊन जवळपास 15 दिवस झाले होते. आता सुमन हळूहळू स्वतःची कामे करू लागली. तेव्हा तिने तिच्या सासूबाईंना सांगितलं की, सासूबाई, माझ्या आईचा फोन आला होता, तिची तब्येत बरी नाही आणि आता नम्रताचे कॉलेजही सुरू होईल, त्यामुळे आपण नम्रताला परत पाठवू. हे ऐकून प्राची लगेच बोलली, पण वहिनी, अजून तुला 1.25 महिना सुद्धा पूर्ण झाला नाही. माझ्या नवऱ्याचा दररोज फोन येतो मला, माझ्याशिवाय तिथे अनेक अडचणी येत आहेत, त्यामुळे मी सुद्धा आता इथे जास्त दिवस राहू शकणार नाही. प्राचीचे बोलणे ऐकून सुमन म्हणाली, ताई, काही हरकत नाही, तुम्ही जाऊ शकता. तशीही आता मी बरी आहे आणि मी माझी कामे करू शकते. बाकी काही दिवसांसाठी एक स्वयंपाक बनवणारी बाई ठेवू, हो ना सासूबाई? असे नम्रता तिच्या सासूबाईंकडे पाहत म्हणाली. यावर रमाताई काहीच बोलू शकला नाही आणि त्यांनी होकारार्थी मान हलवली. एक दिवस रमाताई म्हणाल्या, सुमन, आनंदाची बातमी आहे, मी परत आजी होणार आहे. आत्ताच प्राचीचा फोन आला होता. ही बातमी ऐकून सुमनसुद्धा खूप खुश झाली, कारण आता तीसुद्धा मामी होणार होती. हळूहळू दिवस निघून गेले आणि प्राचीच्या डिलिव्हरीची वेळ जवळ आली होती. प्राचीचे तिच्या सासू आणि नणदेसोबत जास्त पटत नव्हतं, त्यामुळे अशा वेळेस ती खूप एकटी पडली होती. एक दिवस तिने फोनवर आपल्या आईला सांगितले, आई, मला सांभाळणारं कोणीच नाही आणि तुझे जावई म्हणताहेत की डिलिव्हरीसाठी तू इथेच थांब, आपण पूर्ण टाईम मेड ठेवू. पण आई, तरीसुद्धा आपल्या घरचं जर कोणी असेल तर बरं होईल. रमाताई म्हणाल्या, बाळा, येण्यासाठी तर मी येईन, पण तुला तर माहिती आहे माझ्याकडून काहीच काम होत नाही. आई, आपण वहिनीच्या बहिणीला म्हणजेच नम्रताला बोलावून घेऊयात का?
नम्रताला काही दिवसांसाठी माझ्या घरी यायला सांग. ठीक आहे, मी अगोदर सुमनसोबत बोलून बघते. जेव्हा ही गोष्ट रमाताईंनी सुमनला सांगितली तेव्हा सुमनला कळतच नव्हतं की त्यावर काय उत्तर द्यावं. तेवढ्यात प्राचीचा परत फोन आला. ती विचारत होती की काय झाले, वहिनी काय म्हणाली? तुला तसाही मी फुकटमध्ये तिच्याकडून काम करून घेणार नाही. मी मेडला जितके पैसे देणार होते त्यापेक्षा जास्त पैसे नम्रताला देईन. हे ऐकून तर सुमनला खूपच राग आला. खरं तर यावेळी फोन रमाबाईंनी नाही तर सुमनने घेतला होता. सुमन म्हणाली, ताई, मी तर विचार करत होते की तुम्हाला आपल्या जवळच्या अशा व्यक्तीची गरज आहे, पण तुम्ही तर माझ्या बहिणीला मोलकरीण समजलत. कृपा करून मला माफ करा, नम्रता तिकडे येऊ शकणार नाही, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही इथे येऊ शकता, कारण मी तुमची वहिनी आहे. तुमच्याप्रती माझी जबाबदारी आहे, पण माझ्या बहिणीची नाही. यावेळेस मी माझी बहीण म्हणून इथे आली होती, पण तुम्ही लोकांनी तिला आया समजलं होतं. मग ती जर तुमच्या इथे आली तर तुम्ही तिच्यासोबत कसे वागाल देव जाणे. इतके बोलून सुमनने फोन ठेवून दिला. रमाताई आणि प्राची दोघांकडून आता काहीही बोललं जात नव्हतं. आता दोघांनाही स्वतःच्या बोलण्यावर पश्चाताप होत होता. रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.